ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಕ್ಕೆ
ಸಂಘ ಹಾಗೂ ಹಸಿರು ಸೇನೆಗೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘ ಹಾಗೂ ಹಸಿರು ಸೇನೆಗೆ,
ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಕ್ಕೆ, ಹಸಿರು ಸೇನೆಗೆ.
ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಕ್ಕೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಕ್ಕೆ. ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ?
ಬೇಕು.
ವಿದ್ಯುತ್ ಖಾಸಗೀಕರಣ ಮಾಡುವ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ. ಹೋರಾಟ ಏನೇ ಬರಲಿ, ಏನೇ ಬರಲಿ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ವಿದ್ಯುತ್ ಖಾಸಗೀಕರಣ ಮಾಡುವ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ.
ಹಸಿರು ಸೇನೆಗೆ ಜೈ ಜವಾನ್, ಜೈ ಜವಾನ್.
ರೈತರಿಗೆ ಮಣ್ಣಲ್ಲಿ ಹಾಕುವ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ.
ರೈತ ಸಂಘಕ್ಕೆ, ಹಸಿರು ಸೇನೆಗೆ, ರೈತ ತಾಯಂದಿರಿಗೆ ಜೈ ಜವಾನ್.
ಹೋರಾಟ, ಏನೇ ಬರ್ಲಿ, ಏನೇ ಬರ್ಲಿ.
ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಕ್ಕೆ ಬೇಕೇ ಬೇಕು.
ಎಲ್ಲಿ ತನಕ ಹೋರಾಟ? ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ವಿದ್ಯುತ್ ಖಾಸಗೀಕರಣ ಮಾಡುವ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ವಿದ್ಯುತ್ ಖಾಸಗೀಕರಣ ಮಾಡಲು ಹೊರಟಿರುವ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ.
निवडणुकानंतर कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं काय म्हटलं होतं? आमचं सरकार सत्तेवर आल्याबरोबर 24 तासात आम्ही सर्व कायदे मागे घेतो म्हणून सांगितलं होतं. तेव्हा आजपर्यंत सुद्धा कर्नाटक सरकारमध्ये काँग्रेस सरकार सत्तेवर येऊन सुद्धा आजपर्यंत ते कायदे मागे घेतलेले आहेत. त्यामुळे या राज्यातील शेतकऱ्यांना अत्यंत समस्या, अत्यंत मोठ्या समस्यांना सामोरे जावं लागणार आहे. कारण आधी जी अक्रम सक्रम योजना होती, ती योजना म्हणजे शेतकरी जर शेतात बोर मारत असले तर त्यांच्या बोरपर्यंत खांबे आणि करंट द्यायचं ती योजना होती. कारण ते थोडी थोडी किंमत एक 20,000 काय तर भरून देत होते. पण ती आता योजना बंद करून त्यांनी फक्त पोरं शेतकऱ्यावरच तो त्यांनी खर्च लोटणार आहेत. त्याचबरोबर जे आता हे आधार कार्ड आणि RR number, मीटरचा RR number जो लिंक करतायत ते असं आहे की मोबाईल आम्ही जसा मोबाईल रिचार्ज करतो तसं रिचार्ज करायचं ते बिल आणि तुमचे पैसे संपल्यानंतर ते तुमची मोटर बंद पडणार आहे. हा, ती त्या ताबडतोब ते बंद करावं. आणि दुसरं म्हणजे जर शेतकऱ्याचा शेतामध्ये किंवा विद्युत भार लागून जर त्याचा मृत्यू झालास, सरकारनं शेतकऱ्याला ताबडतोब 10 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची घरं शेतात असतात त्यांना करंट नसतंय, त्याने काय 7 तास जातात आणि नंतर त्यांच्या घरात करंट नसतंय आणि त्यांना करंट ते निरंतर करंट द्यावं, सिंगल फेज करंट द्यावं. आम्ही काय थ्री फेज द्या म्हणत नाही, त्यांना शेतकऱ्यांना देऊन त्यांना वाचवावं.